श्री संत गजानन महाराज चरित्र अध्याय नववा. खट्याळ घोडा नमला. शंकराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मोटे नावाच्या सावकाराने केला. त्यावेळी गोविंदबुवा टाकळीकर कीर्तनकार कीर्तन करण्याकरता शेगावला आले होते. त्या मंदिराला मोट्यांचे मंदिर म्हणतात. टाकळीकरांचा घोडा मंदिरासमोर बांधला होता. तो फार द्वाड होता. जवळ जाणाऱ्यास लाथा मारी, चावा घेत असे, बांधलेला दोर तोडीत असे, जंगलात पळून जाई, म्हणून त्यास बांधण्यास साखळदंड असत. त्यावेळी टाकळीकर साखळदंड घरी विसरले. दोराने घोडा बांधून बुवा मंदिरात झोपले. अंधारी रात्र होती, जिकडे तिकडे भयांता होती. दोन प्रहर रात्र झाली. अशा समयी श्री गजानन महाराज घोड्याच्या चारही पायात शांतपणे निजले. मुखाने भजन गात होते. गणगण गणात बोते हे शब्द ते नित्य उच्चारत. गोविंद बुवांच्या मनात धास्ती की घोडा सुटला असेल म्हणून ते घोड्याजवळ आले. घोडा शांत उभा होता. जवळ जाऊन पाहतात तर घोड्याच्या पोटाखाली पायात महाराज झोपलेले त्यांना दिसले. ते पाहून त्यांना नवलच वाटलं. टाकळीकरांनी महाराजांना नमस्कार केला. महाराजांच्या स्पर्शामुळेच घोडा शांत झाला हे त्यांच्या लक्षात आले. दुसरे दिवशी महाराज मळ्यात होते. तिथे गोविंदबुवा टाकळीकर घोड्यावर बसून दर्शनास गेले. घोडा झाडास बांधून ठेवला. लोक म्हणाले, हा घोडा बेकार आहे, इथे कशाला आणला? अहो, हा कुणाला तरी चावेल. हरदास बुवा म्हणाले, महाराजांच्या कृपेने घोडा गरीब झाला, भिण्याचं काहीच कारण नाही. नंतर त्याचे चऱ्हाट म्हणजेच दोर त्यांनी सोडले. घोडा शांतच उभा होता. मळ्यात भाजीपाला होता, पण घोड्याने कशासही तोंड लावले नाही. संतांची लीला अगाध आहे. बुवांनी महाराजांना वंदन केलं, स्तुती स्तोत्र म्हटले आणि आपल्या गावी निघून गेले. गजानन महाराजांच्या दर्शनास लोक दुरून दुरून येत असत. एकदा बाळापूरचे दोन गृहस्थ शेगावला आले. पाच वाऱ्या करण्याचे त्यांच्या मनात होते. पहिली वारी करून परत जाताना त्यांनी ठरवले की पुढच्या वारीस आपण महाराजांसाठी गांजा घेऊन जाऊ. त्या वारीस ते गांजा नेण्यास विसरले. महाराजांना नमस्कार केला, हात जोडून तिथे बसले. महाराज भास्कर पाटलास म्हणाले, पहा कसे लोक आहेत, वस्तू घेऊन जाऊ म्हणतात पण आणत नाहीत, खोटं बोलतात, बोलल्याप्रमाणे वागत नाहीत, बेटे नवस करतात पण तो पुरा करत नाही, हात हलवीत येतात, अशानं का त्यांची इच्छा पूर्ण होणार आहे? हे बोलणं त्या बाळापूरच्या लोकास लागलं. ते उठून गावातून गांजा आणू म्हणाले, पण महाराज म्हणाले, मी गांजाचा भुकेला नाही, फक्त बोलण्याप्रमाणे वागत चला. तुमचं काम झाल्यावर गांजा आणा, पण पाच वाऱ्या पूर्ण करा, तुमचा हेतू पुरा होईल. जा, शंकराचं दर्शन घ्या, व्यवहारात खोटं बोलू नका, असा उपदेश त्यांना महाराजांनी केला. त्यांच्या मनाप्रमाणे त्यांचं काम झालं. पुढल्या वारीस त्या माणसांनी गांजा नेऊन शेगावची वारी केली.
बाळापूरला एक रामदासी बुवा राहत होते. पुतळाबाई त्यांच्या धर्मपत्नीचं नाव होतं. ते दोघेही सज्जनगडची वारी पायी करीत. पौष महिन्यात ते वारीस निघत. सामानाचं ओझं घोड्याच्या पाठीवर टाकून गावोगावी भिक्षा मागून ते रामाला नैवेद्य करीत. बाळकृष्ण बुवांच्या हाती चिपळ्या व त्यांच्या पत्नीच्या हाती झांज, मुखाने रामनाम घेत ते शेगाव, खामगाव, देऊळगाव राजा, जालना मार्गे सज्जनगडावर जात. तीन दिवस तेथे थांबत. दासनवमीचा उत्सव आनंदात होत असे. पुढे म्हातारपण आलं, ते थकले. सज्जनगडाची वारी करणे कठीण झाले. एक दिवस मनात विचार आला, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. समर्था स्वामीराया, आता माझी वारी चुकणार, मी थकलो आहे. आजवर मी नेम पाळला, पण पुढे वारी करणे मला जमणार नाही. रात्रीला बुवा झोपले. पहाटे त्यांना स्वप्न पडलं. तू काळजी करू नको, तुम्ही बाळापूरलाच घरी उत्सव साजरा करा, मी नवमीला दर्शन देईल. ते स्वप्न त्यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं. दुसऱ्या वर्षी दासनवमीचा उत्सव त्यांनी बाळापूरला घरीच केला. दासबोधाचं पारायण केलं, रात्री कीर्तन झालं. नऊ दिवस उत्सव थाटामाटात चालला. नवमीला बाळकृष्णपंतांना श्री गजानन महाराज यांनी दर्शन दिलं. लोकांनी शास्त्रीबुवांना सांगितलं तेव्हा ते रामास अभिषेक करीत होते. बरे झाले महाराज आले, पण मी समर्थांची वाट पाहत आहे. तितक्यात महाराजांनी जय जय रघुवीर समर्थ म्हटले व एक श्लोक म्हटला. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. बाळकृष्णपंतांनी नमस्कार केला. त्यांना गजानन महाराज रामदास स्वामीच वाटले. हाती कुबडी, डोक्यावर जटाभार, लंगोटी नेसलेली, पुनश्री संत गजानन महाराज. बाळकृष्णपंत बुचकळ्यात पडले. घटकेत रामदास स्वामी, घटकेत गजानन महाराज दिसत. तेव्हा गजानन महाराज म्हणाले, असा गोंधळून जाऊ नकोस, तुझा समर्थ मीच आहे. बाळकृष्ण पंतांचं समाधान झालं. मनातील शंका दूर झाली. गजानन महाराज अदृश्य झाले. श्री संत गजानन महाराजांच्या अशा अनेक लीला आपण येणाऱ्या पुढील एकवीस अध्यायांमध्ये ऐकणार आहोत. तेव्हा येणारे सर्व अध्याय ऐकायला विसरू नका. आजच्या या अध्यायाचे पुष्प मी श्री गजानन महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आपल्या सर्वांना विनंती करते की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा अध्याय आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. गणगण गणात बोते.